नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली. महाराष्ट्र राज्यातील कोट्यवधी महिला लाभार्थ्यांसाठी एक उत्साहवर्धक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा प्रलंबित हप्ता देण्याची तारीख राज्य सरकारने जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत 30 जून 2025 पासून पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याची घोषणा केली आहे. या महत्त्वाच्या घोषणेमुळे राज्यभरातील लाभार्थी महिलांमध्ये आशा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर मिळणारा हा आर्थिक आधार आणि कुटुंबासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. योजनेच्या पहिल्या वर्षपूर्तीचे विशेष सण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला 30 जून 2025 रोजी पूर्ण एक वर्ष होत आहे. या पहिल्या यशस्वी वर्षपूर्तीचा आनंद साजरा करण्यासाठी राज्य शासनाने महिला लाभार्थ्यांना एक विशेष भेट देण्याचा निर्णय घेतला आहे. या भेटीचा भाग म्हणून जून महिन्याचा हप्ता याच दिवशीपासून वितरित करण्याची व्यवस्था केली जात आहे. हा निर्णय महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारच्या कटिबद्धतेचा पुरावा देतो. गेल्या वर्षभरात ह्या योजनेने राज्यातील लाखो महिलांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम केला आहे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीमध्येही लक्षणीय सुधारणा घडवून आणली आहे. प्रचंड निधी मंजुरी 3600 कोटी रुपये. जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने मोठ्या प्रमाणावर निधी तरतूद केली आहे. या उद्देशाने तब्बल 3600 कोटी रुपयाच्या निधीला शासनाने हिरवा कंदील दिला आहे. हा निधी महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका घेत असे म्हटले आहे की महिलांच्या कल्याणासाठी शासन पूर्ण जबाबदारीने काम करत आहे. राज्यातील प्रत्येक पात्र बहिणींपर्यंत या योजनेचा फायदा पोहोचवणे हे सरकारचे मुख्य उद्दिष्ट आहे. या मोठ्या निधी मंजुरीमुळे योजनेतील कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही आणि सर्व लाभार्थ्यांना वेळेवर त्यांचा हक्काचा हप्ता मिळणार आहे. हप्त्याचे वितरण 30 जून ते 6 जुलै 2025. शासनाच्या नियोजनानुसार हप्त्याचे वितरण 30 जून 2025 पासून टप्प्याटप्प्याने सुरू होईल. ही संपूर्ण प्रक्रिया एक आठवड्याच्या कालावधीत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. 30 जून ते 6 जुलै 2025 ह्या 7 दिवसाच्या कालावधीत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा केली जाईल. या व्यवस्थित नियोजनामुळे लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. डिजिटल पेमेंट सिस्टीमच्या माध्यमातून हे काम पूर्ण केले जाणार असल्याने पारदर्शकता आणि जलदतेचा फायदा होणार आहे. माझी लाडकी बहीण योजना राज्यातील 21 ते 69 वयोगटातील महिलांसाठी एक क्रांतिकारी पाऊल ठरली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा नियमित आर्थिक सहाय्य दिले जाते, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्वावलंबनाला चालना मिळते. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील महिलांना या योजनेचा फायदा मिळत आहे. गेल्या वर्षभरात ह्या योजनेमुळे अनेक कुटुंबातील दैनंदिन गरजा पूर्ण करण्यात मदत झाली आहे. शिक्षण, आरोग्य, पोषण ह्यासारख्या मूलभूत गरजांसाठी महिलांना आता अधिक सक्षम वाटत आहे. समाजातील सकारात्मक बदल. या योजनेमुळे केवळ आर्थिक फायदाच नाही, तर समाजात महिलांच्या स्थानामध्ये देखील सुधारणा दिसून येत आहे. महिलांच्या हातात पैसे येण्यामुळे त्यांची निर्णय घेण्याची क्षमता वाढली आहे. कुटुंबातील महत्त्वाच्या बाबीमध्ये त्यांचा सहभाग वाढला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना वरदान ठरली आहे. त्यांना आता आर्थिक निर्भरतेचा अनुभव येत आहे आणि स्वातंत्र्याचीही भावना जाणवत आहे. सरकारच्या वतीने असे सांगण्यात आले आहे की ह्या योजनेची निरंतरता राखली जाईल आणि आवश्यकतेनुसार त्यात सुधारणा केल्या जातील. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे आणि त्याचा विस्तार करण्याची शक्यताही तपासली जात आहे. जून महिन्याच्या ह्या हप्त्यानंतर पुढील महिन्याचे हप्ते नियमितपणे वितरित करण्याची हमी सरकारने दिली आहे. ह्या योजनेच्या यशामुळे इतर राज्यांमध्येही अशाच प्रकारच्या योजना राबवण्याची चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याची घोषणा हा राज्यातील लाखो महिलांसाठी आनंदाचा दिवस आहे. 30 जून ते 2025 पासून सुरू होणारे हे वितरण महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. 3600 कोटी रुपयाची मंजूर निधी आणि एक आठवड्यात पूर्ण होणारे वितरण यावरून सरकारची गंभीरता दिसून येते. या योजनेमुळे केवळ आर्थिक मदतच नाही, तर सामाजिक बदलाचीही सुरुवात झाली आहे. राज्यातील महिलांच्या जीवनात येणारा हा सकारात्मक बदल भविष्यातील पिढ्यांसाठी देखील फायदेशीर ठरणार आहे.